पंचमीच्या दिवशी सर्वांना मनापासून खूप लाख लाख शुभेच्छा देतोय आणि देव रामेश्वर सर्व आलेल्या सर्व मंडळींना चांगलं आयुष्य द्यावं एवढंच मी परमेश्वराचरणी आराधना करतो. आणि आज या सुंदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे दाजी परबजी, आमचे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आहेत सुनीलजी परब, रवींद्रजी परब, बाबलीजी वांगणकर, त्याचप्रमाणे रुपेंद्र परब, हेमंतजी तवटे, संजयजी परब, राजा सामंतजी, भैया गुरव, प्रणव वायंगणकर, आदित्य प्रभू खानोलकर आणि सर्वांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली ते निरीक्षक साहेब आहेत, आपले पत्रकार बंधू आहेत, आलेले सर्वात महत्वाचं म्हणजे संपूर्ण या वेंगुर्ल्यातील मंडळी यांच्यासाठी जोरदार आजच्या गर्दीसाठी टाळ्या होत्या. आणि गर्दी नाही तर आमच्या पुढाऱ्यांना कोण विचारत नाही, गर्दी पाहिजे. त्यामुळे आज जी काय गर्दी झाली आणि हा कार्यक्रम ज्यांनी अरेंजमेंट केला आमच्या सर्व युवकांनी, त्या सर्व युवकांसाठी आणि या संपूर्ण गर्दीसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होत्या. अशा प्रकारची स्पर्धा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू असते. बुवांनी सांगितलं की त्या त्या ठिकाणी Vishal Parab असतात. मला आनंद वाटतो साहेब, कारण वेंगुर्ल्यामधला जो आनंद आहे ना तो खूप वेगळा आहे. त्याचं कारण वेगळं आहे. 21व्या शतकामध्ये आज मोबाईलचं युग आहे आणि या मोबाईलच्या युगामध्ये सर्व मुलं आहेत ती मोबाईलवर असतात. मला वाटतं 24 तासातले 18 तास हे मोबाईलवर जातात. परंतु या मंदिराची काय खासियत आहे मला माहिती नाही साहेब. या मंदिरामधला प्रत्येक कार्यक्रम तुडुंब भरला जातो. त्यामुळे संपूर्ण या देवस्थानच्या कमिटीला पहिला जोरदार आपण टाळ्या द्याव्या, कारण या देवस्थानाचं एक वैशिष्ट्य आहे की आशीर्वाद आहे आपल्या वेंगुर्ल्याला आणि आपले तरुण मुलं आहेत, तरुण युवक आहेत, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी आली आहे. कारण भजनासारखा कार्यक्रम आज भविष्यात चालू राहणं ही काळाची गरज आहे आणि मला वाटतं हा कार्यक्रम असाच या ठिकाणी चालू राहावं, दरवर्षी ही स्पर्धा व्हावं हीच मी इच्छा व्यक्त करतोय. भजन स्पर्धेमध्ये आलेल्या सर्व मंडळींना मी शुभेच्छा देतोय. निरीक्षक साहेबांच्या बाजूला मी बसल्यानंतर थोडासा अभ्यास केला, त्यांनी प्लस मायनस चुकतोय कोण बरोबर कोण हे सगळं काढत होते. तर मला एकच वाटतंय की हरणं आणि जिंकण्यापेक्षा त्या स्पर्धेमध्ये जी उतरलीत मुलं त्यांना मी शुभेच्छा देतोय. कारण आता त्या कोंडुरा गावची मुलं बसलेली त्यांना पण कळालं की आपलं काय चुकतंय काय बरोबर आहे. आयुष्यामध्ये कोणतरी गुरु पाहिजे, त्यापैकी हे गुरु लोक आहेत आणि गुरूंपैकी एका गुरूंचा आवाज मला खूप आवडला. जर त्यांना एखादं छोटंसं गाणं म्हणायला तुमची आमची इच्छा आहे सर्वांची, छोटंसं एखादं देवाचं गाणं म्हटलं तर खूप सुंदर वाटेल. माझं भाषण मी आवर्त घेतो, पुढच्या टाइमला मी नक्कीच येईन आणि गणपतीला आपण वेंगुर्ला वासल्याने मला बोलवा, मी नक्की आपल्या सर्वांकडे येईन आणि हा भाषण मी आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.